तर हाय, हॅलो, नमस्कार सगळ्या माझ्या गोड ताईंचं मनापासून स्वागत आहे आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आहे ना, मी काल एक इंस्टाग्रामवर आहे ना एक व्हिडिओ बघितला होता. आपण जे घटस्थापना करतो ना, म्हणजे घट जो हे करतो ना देवाऱ्यामध्ये, तर त्याला आहे ना मस्तपैकी असं आपल्या कुळस्वामिनीचं आहे ना हळदी कुंकू लावून असं हे केलं होतं, शृंगार केला होता आणि तो मला खूप छान वाटला होता. तर मग म्हटलं मी पण करील. तर मग आज आहे ना मिस्टर देवपूजा करत होते, तर मी पण बसले आणि म्हटलं आपण म्हणजे मिस्टर जोपर्यंत देवपूजा करते तोपर्यंत आपण हे काम करू. तर मी इथे काय केलं, हळद घेतली होती आणि मला वाटलं भरपूर हळद लागेल, त्याच्यामुळं मी थोडी एक्स्ट्राच घेतली होती आणि त्याच्यात थोडंसं पाणी टाकून असं एक लेप होईल अशा पद्धतीने करून घेतलं. आणि त्यानंतर ना असं नारळाला लावून घेत होते, म्हणजे एक आपण मळवट भरतो ना तर तशा पद्धतीने करून घ्यायचं होतं. तर ते खूप छान वाटत होतं फोटोमध्ये आणि म्हणजे मूळ म्हणजे मला जमलं नाही एवढं व्यवस्थित, पण जशी जशी प्रॅक्टिस करील ना तसं होऊन जाईल व्यवस्थित. म्हणजे एक प्रॉपर शेप नाही जमला मला त्याच्यामुळे, पण जसा आला तसा मी केला आणि ते खूप छान वाटत होतं. म्हटलं मग आता इथून पुढे ना असंच आपण करत जायचं. आणि ना माझ्या म्हणजे असा विचार आला की आपण मस्त कान, नाक, डोळे पण आणू याला, या नारळाला एक शिंगारच आणू. आता ते काही जमल कधी जमल ते काही सांगता यायचं नाही, पण मग आता इथे ना फक्त एक हळदीने ना असं एक मळवट भरल्यासारखं व्यवस्थित करून घेतलं मी. आणि त्यानंतर परत जसा आमच्या कुळस्वामिनीचा फोटो होता ना तर तसं मी बनवण्याचा प्रयत्न केला होता. तर इथे ना हळदीने असं लावून घेतलं मस्तपैकी. आणि त्यानंतर मग कुंकवाचं लावायचं होतं एक टिका, तर तसं लावून घेतलं. तर हे जिथे जिथे ना थोडंसं असं मला खाली वाटत होतं ना तर तिथे तिथे मी परत हळदीने लावून घेतलं. आणि त्यानंतर आहे ना आता इथं कुंकू घेतलं. तर आता जसं पद्धतीने फोटोत होतं ना तर तशाच पद्धतीने मी करीत होते. तर इथं कुंकवाचं पण असं एक हे लावली होती, तर मग तसंच मी लावून घेतलं. आणि त्यानंतर खाली असा टिपका दिला याचा. आणि खरंच ते आता एवढं फोटोमध्ये तरी म्हणजे व्हिडिओमध्ये तरी एवढं खास नाही दिसत आहे, पण प्रत्यक्षात खूप छान वाटत होतं. आणि आता इथून पुढं तुम्ही व्हिडिओ बघालच तर प्रत्येक याच्यात आता माझं जे नारळ आहे तर ते असंच दिसत जाईल तुम्हाला, म्हणजे आणखीन त्याच्यात बदल होत जातील. म्हणजे चांगलं चांगलं जितकं छान ठेवण्याचा प्रयत्न करील मी, म्हणजे जितकं छान ठेवता येईल तितकं छान ठेवलंच. तर आता बघू आणखीन काय काय असे व्हिडिओ जर असतील किंवा आणखीन काही आयडियाज असतील तर नक्की ते सांगा मला. तर कसं वाटतंय आता, म्हणजे एवढं प्रॉपर शेप नाही आला आहे, पण नक्कीच दुसऱ्या वेळा आणखीन चांगलं दिसेल हे मला माहीत आहे. तर मग कसं मुलांची गडबड राहते त्याच्यामुळं मग आहे ना जास्त हे नाही करता येत, त्याच्यामुळं मी पटकन असं करून घेतलं होतं. आणि तरी खूप छान वाटत होतं. मी तर किती वेळ बघतच बसेल होते आणि त्यानंतर मग लक्षात आलं की व्हिडिओ चालू आहे, तुम्हाला दाखवलं पाहिजे. मग त्यानंतर व्हिडिओमध्ये हे बघा असं काही दिसत होतं. तर कसं दिसतंय नक्की कमेंट करा. तर चला पुढच्या व्हिडिओला स्टार्ट करू आपण आता.
तर इथे ना आता देवपूजा करून आले आणि इथं चहा ठेवला होता. आज मेथीची भाजी करायची होती, तर मग इथे ना मेथी पण पाण्यात टाकून ठेवली होती. आणि ही साय जे डबा फुल भरला आहे, तर आज तूप करायचं आहे त्याचं, तर ते पण फ्रीजरच्या बाहेर काढून ठेवलं आहे थोड्या वेळ. म्हटलं थोडंसं मेल्ट होईल म्हणजे मग लवकर निघेल तूप. तर आता चला, आता हे जायचं आहे शेतामध्ये हे सगळं काम आवरून. तर आता डायरेक्ट मी भेटते तुम्हाला शेतामध्ये. आणि श्रेयांश बघा कसा बघत होता तिडून.
तर आता आहे ना सकाळची देवपूजा आटपली आणि त्यानंतर आत्ताच डायरेक्ट व्हिडिओला स्टार्टिंग केली मी. तर आता मिस्टर आणि मी आले वावरामध्ये टमाट्यांना माती टाकायला. म्हणजेच इथे जे टमाट्याचे झाडं लावले आम्ही त्याच्यामुळे अशा उघड्या पडू राहिल्या ह्या अशा. तर मग त्याला माती टाकायची अशी, म्हणजे त्या मुळ्या ज्या आहेत त्या पूर्ण मातीने झाकून द्यायच्या आहे. त्याच्यामुळं आलो आहे, तर म्हटलं तुम्हाला दाखवून देऊ थोडंसं शेतातलं काम. हे बघा असे पूर्ण मातीने त्याच्या मुळ्या झाकून द्यायच्या आहे. आणि त्या दिवशी ना एका व्हिडिओमध्ये मी आंबे लावेल दाखवले होते तुम्हाला, तर आता ते आंबे दाखवते मी. तर ही आहे पपईचं झाड बघा, तिला नवा पाला फुटू राहिला. आणि त्यानंतर हा आंबा हा लावला होता मी इथं, आणि अजून पण इकडं बी आहे, इकडचे पण दाखवते. तर हे बघा इथे दोन लावले होते. हा खूप कवळा होता पण याला पण बऱ्यापैकी पानं फुटू राहिले नवीन. आणि हा एक तर चांगलाच निघाला. हा इथे एक आहे आणि इथे एक आहे. तर असे टोटल 4-5 लावले मी. आणि इथे बघा हळद आहे, ही जे आपण भाजीला वापरतो ना ती हळद आहे ही. तर दोन उतरले मस्त. आणि इथे ना मी भेंड्या लावेले, तर त्याचं पण झाड उतरलंय मस्तपैकी. तर इकडं बी उतरेले, ते दाखवते मी तुम्हाला. हे बघा इथं पण एक आहे आणि इथे तर हे असे पूर्ण उतरेले बघा. आणि हे आहे आमचे टमाटे, जे की चांगलेच म्हणजे आता चांगले झाले. त्यांना आम्ही ड्रिचिंग वगैरे केली होती. आणि विहिरीतलं पाणी दाखवते तुम्हाला. हे बघा किती भरेल आमची विहीर. 3 कंगण्या बाकी फक्त विहीर भरायची, नाही तर बाकी फुल झाली आता. आणि इथे आहे ना डांगर, अजून काय दुधी आणि अजून आणखीन एक कारल्याचा का कशाचा तरी वेलाचं मी बिया लावेले 3-4. मस्त आहे. हा हे डांगर आहे, हे डांगरच आहे मामा ते, हे डांगर आहे वाटतं. याच्या डांगराचा कोणता वेल आहे हो? हा पानांवर समजा हाच डांगराचा आहे वाटतं बघ. हा डांगराचा आहे आणि मला समजत नाही नीट. अजून एक हा हा डांगराचा आहे आणि हा दोडक्याचा आहे. याला दोडकं येणार आहे. असा 4-5 बी आहे. आता आपण आहे ना कामाला स्टार्ट करू. तर आता कुठली माती घेऊ, इडली का इडली?
ते नाही घ्यायची, पेपर मोकळा होईल.
मग आता
जाऊ दे खालून, काय माहित नाही नकला, जाऊ जाऊ.
निघणारच नाही तर. हे किती चिकट झाली ती माती. इडली निघते भुस भुस. थोडी थोडी घेतली तर.
डायरेक्ट करून द्यायला
मी एकाने असं उकरीत चालावं लागेल पुढं, मग
सुपुरीतला असं चांगलं सोल्युशन
उगाच पाय भरायला बोलवलं मला.
ते लई झाली ती.
समजली नाही लावायची ना. जरा तुम्ही घ्या माझं थोडीशी थोडीशी. जरा लोकांचं नका लोकांना.
अरे मध्ये हात घालून टाकू.
तर आता मिस्टरांनी पण सुरुवात केली, कारण पावसाचं वातावरण झालं आहे. माती तर काहीच निघत नाही खालून, पण चालू आहे, कारण एक एक दिवस लेट होत होतं, त्याच्यामुळं मग आज स्टार्ट केलं आम्ही. तर जितकी माती निघते तेवढी तेवढी टाकून देतो. तर हे बघा आता आमचा हा बोत कंप्लीट झाला आहे आणि आता हा पण झाला आहे, म्हणजे अर्धा राहिला आहे. आणि मिस्टरांचे तो चालू आहे, तो पण थोडाच राहिला आहे या पाईपापर्यंत. मग किती 3-4 कंप्लीट होतील ना, 1 2 3 4 होतील. आणि आज काय पावसाचं वातावरण नाही कुठंच, कारण पाऊस आलाच नाही सकाळचा आमच्या इकडं, त्याच्यामुळं मग आज आम्ही सुरुवात केली माती लावायला.
तर चला, आजचा व्हिडिओ जो आहे तो तुम्हाला आवडला असेल अशी आशा आहे मला. तर जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. भेटूया उद्याच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.